अनिरुद्धांच्या पालखीचे सेवेकरी, जुने आणि जाणते, आपले सगळ्यांचे लाडके सद्गुरू परमपूज्य अनिरुद्ध बापू यांचं संपूर्ण जीवन म्हणजे एक विलक्षण प्रवास आहे. सुरुवातीला आपल्याला त्यांची ओळख केवळ डॉक्टर अनिरुद्ध जोशी म्हणून होती, मात्र त्यानंतर सुंदर कळीची एक एक पाकळी उमलत जावी आणि अलौकिक रंग समोर यावेत तशा हळूहळू गोष्टी समजू लागल्या. डॉक्टर म्हणून पेशंटला आधार देणारे बापू, सद्गुरू म्हणून श्रद्धावानांच्या जीवनाला आकार देणारे बापू, आईची माया देणारे आणि पित्याची छाया देणारे बापू, प्रपंच आणि परमार्थ समर्थपणे करायला शिकवणारे बापू, अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालणारे बापू, असे असंख्य पैलू असणारं बापूंचं अलौकिक असं व्यक्तिमत्व. ते जितकं जाणू तितकं लक्षात येतं की ते तर अनंत आहे. या अनिरुद्धाला जरासं जरी जाणून घ्यायचं असेल तर जुन्या जाणत्यांनी त्यांच्यासोबत केलेला जीवन सार्थक करणारा प्रवास हा जाणून घ्यायला हवा त्यांच्याच नजरेतून. कसे होते ते सुरुवातीचे दिवस? डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करणारे बापू, बापूंचं पहिलं प्रवचन, पहिली सांघिक उपासना, पहिला उत्सव, रसयात्रा, भावयात्रा, बापूंसोबतची ही आनंद यात्रा आजही अविरत सुरू आहे. अनिरुद्धांच्या पालखीचे आहेत असंख्य सेवेकरी आणि त्यातीलच काही जुन्या जाणत्या सेवेकऱ्यांच्या नजरेतून पाहूया या अनिरुद्ध प्रेम पालखीचा हा विलक्षण प्रवास.
की अनिरुद्ध कोण आहे?
ब्राह्ममुहूर्ताला बापूंनी आपलं स्वरूप प्रगट केलं. बापू म्हणाले होते की मी ऋत आहे, मी सत्य आहे, मी नित्य आहे.
धर्मचक्राची स्थापना जो महायोद्धा आहे तोच करू शकतो.
काळाच्याही जो वर राहतो ते आपले बापू. अनेक जुन्या आठवणी दाटून आल्या. जसं बापूंनी पुन्हा तो काळ आपल्यासमोर उभा केला.
आणि तोच आठवणींचा खाऊ वाटत वाटत पुढे जायचं.
एक वेळ तू सहजची ये रे अनिरुद्धा मम घरी.
प्रथम म्हणजे बापू माझ्या घरी 92ला आले.
ज्या क्षणी चौबळ आजोबांनी बापूंना पाहिलं त्या क्षणाची मी साक्षीदार आहे. आजोबा 40 वर्षाच्या डॉक्टरला नमस्कार करत होते आणि आजोबांनी त्यांना वाकून नमस्कार केला आणि बापूंनी सुद्धा आजोबांना नमस्कार केला. म्हणून मी आजोबांना विचारलं की आजोबा तुम्ही कसा नमस्कार केलात? तेव्हा ते म्हणाले की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, आता मात्र काही विचारू नकोस.
बाबांनी बापूंना प्रथम ओळखलं होतं. मग याला ह्यांना कोणत्या परिस्थितीत सोडायचं नाही, तू आणि शिलानी ह्यांना धरून जायचं आणि ते सांगतील त्याप्रमाणे वागायचं, त्याचं तुझं भलं आहे.
आपल्या साधे कसे आपले आपले डॉक्टर म्हणून आपलं असतं ना, तसं रिलेशन होतं. त्या आपुलकी इतकी ना, आम्ही त्यांना विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही. इतकं आमच्या डोक्यात बसलं होतं की बापूंना विचारलंय का मग नाही जायचं, त्यांनी हो म्हटलंय का मग जायचं.
वगैरे रामरक्षा ही गोष्ट माहीत नव्हती, शब्द माहीत होता पण त्यातला इंटरनल काय माहीत नव्हतं, ते समजायला लागलं. हनुमान चालीसा काय समजायला लागलं, घोर कष्टन काय समजायला लागलं, पंचम हनुमान काय समजायला. आधी काय याचा गंधच नव्हता, आम्हाला फक्त माहिती होतं, बरोबर शब्द माहिती आहे, ते डिटेल्स काय माहीत नव्हते. करायचं म्हणजे करायचं.
सर्व जगी आम्हा बापूंचा आधार. हा बापूंचा आधार कसा आहे ना, हे बापूंच्याकडे आल्याशिवाय कळणार नाही. हे बापूंच्याकडे आल्याशिवाय कळणार नाही.
केवळ एका नजरेने बापू प्रत्येकाला ओळखतातच.
आमच्या कुटुंबात लय प्रेम बापूंनी केलेले, घरच्यासारखं. उगाच आमचे वडील वारले आणि अख्खा दिवस बापू आमच्या घरी राहिले म्हणजे प्रेमाशिवाय राहिले का? असंही दवाखाना बंद खोलला त्यांनी त्या दिवशी, पण घरी राहिले आमच्या घरी.
बापूंचा आधार होता. लगेच मला बोलायचे, तुम्ही काय वहिनी घाबरायचं नाही अजिबात.
म्हणजे बापूंकडनं काही मागितलं तर मिळालं नाही, ते कोणतं काम झालं नाही, असं कधी घडलं नाही.
96ला जेव्हा अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा मी बापूंच्या पितृवचनाला जायचो तेव्हा नेमकी आम्ही 10 ते 15 माणसं असायचो आणि बापू पण अगदी जमिनीवर पाय घडी घालून बसायचे पितृवचनाला. आणि पितृवचन जवळजवळ 1.5 ते 2 तास चालायचं कंटिन्युअसली.
पूर्वी बापू धर्मास्थानावर बसलेले आम्ही जे बघितलेले आहेत, काय बापूंचा तो चेहरा, काय बापूंचा तो आनंद आणि काय भक्तांचा तो आनंद, तो जेव्हा आठवतो ना तेव्हा खरंच बापूंच्या प्रेमानं मन भरून येतं.
ते आता जे आपण दृश्य बघतोय की माईक, त्याच्यानंतर मिक्सर, वेगवेगळे कॅमेराज, आणखीन काय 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 गोष्टी, बऱ्याच गोष्टी ज्या आता आपण पाहतो त्याचं सुरुवात आणि आपण म्हणू शकतो की त्या कार्याचं अद्वैर्य हे सुचित आहे. त्या 1.5 तासाचं जे पितृवचन आहे ते पहिलं दादानी रेकॉर्ड केलं. आपलं जर खरंच प्रेम असेल आणि खरंच आपलं डिवोशन असेल बापूंचरणी तर आपण बापूंच्या जवळ आहोतच आहोत. पण आपल्या आजूबाजूला जी चुकीची माणसं वावरतात त्यांना बाजूला करण्याचं काम पण बापूच व्यवस्थित करतात, कारण बापू हा मोठा खेळी आहे.
म्हणजे त्याच्यानंतर मी एकदा गेले होते, बापू पहिलं असं झालं तर त्याने मला सांगितलं, वाईट मी ठेवत नाही, चांगलं मी जाऊ देत नाही, वाईट मी ठेवत नाही, चांगलं मी जाऊ देत नाही.
अनिरुद्धाची गती कोणीही कधीही रोखू शकत नाही असा हा अनिरुद्ध आहे.
अनिरुद्ध कोणत्याही क्षणी कोणत्याही परिस्थितीत आम्हाला मदत करण्यासाठी धावून येतो.
रात्री बापूंचे डोळे तसेच आहेत, ती मिचकावून बोलणंही तसंच आहे आणि बापूंचं प्रेमाने जे बोलणं आहे ते मी यांनाही सांगते की आई पण इतकी प्रेमळ बोलत नसेल इतके बापू बोलतात.
किती चुका असतील, अरे लाखो असतील, तरी देखील मी तुम्हाला टाकणार नाही. बघा, मी कुठली अट घातली आहे का? Have I put any condition before the sentence?
ओके, नाही वाक्याच्या आधी कधी अट घातली का, एनी कंडिशन टाकली का? अनकंडिशन वर्ड्स आहेत माझे की मी तुला कधीच टाकणार नाही. I will never forsake you. I never put any condition before that. It is unconditional. मी काय मागितलं बरं, फक्त तुमचं विश्वास असू दे माझ्या, बस, that's all. प्रेम असू दे.
पुढल्या जन्मात जेव्हा मी ह्याच्याकडे होते, मी ह्याच्या सान्निध्यामध्ये होते, एवढी तरी मला आठवण येऊ दे.
आता तुम्ही मला सांगा की हे कुठल्या जगातलं प्रेम आहे, कुठल्या जगातलं आम्हाला मिळणारं अशी गोष्ट आहे की कधी कुठे मागून मिळेल का? अजिबात शक्य नाही की नाही. मला आता सुद्धा अजून सुद्धा ते दिसताना मला भरून येत आहे खरोखर की बापूंनी मला खूप गोष्टी दिल्या, खूप खूप सार्थक झालं मला माझ्या आयुष्यात एकदम. म्हणजे असं मला आता वाटत नाही हे मला पाहिजे होतं ते मला काही नको आहे, काही म्हणजे काही नको, मला इतकं दिलंय ना त्यांनी, ते भरून वाहत आहे.
भय दुःख अनिरुद्धे सज्जनांचे पळाले. बोल बोल वाचे श्री अनिरुद्ध आले. बोल बोल वाचे श्री अनिरुद्ध आले. बोल बोल वाचे श्री अनिरुद्ध आले.